हा, इकडनं बी, तिकडनं बी.
शंकर भगवान की. हर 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 हर. आज आपण सर्वजण परळी, बीड जिल्ह्यातील या परळी गावात वैद्यनाथाचे दर्शनास आलो. वैद्यनाथाचे लिंगाचे महत्व असं की जो रावण होता, रावण हा कोण होता? शिवभक्त होता आणि त्याने महादेवाला प्रसन्न करून त्यांच्याकडे एक लिंग मागून घेतली आणि महादेवाने सांगितलं होतं, हे लिंग तर तू घेऊन जातोय, पण जर ही लिंग ज्या ठिकाणी जमिनीवर ठेवशील ती तिथंच राहून जाईल. जेव्हा महादेवाचे ते आत्मलिंग घेऊन जात असताना एक गाई चारणारा, म्हणजे गणपती बाप्पाने गाई चाराचं रूपांतर घेऊन आणि रावणाला त्यावेळेस दिसला पाहिजे आणि ती लिंग त्या गाई चारणाऱ्याकडे गेली. म्हणजे मी येतो 5 मिनिटात बाहेरून, तत्पुरतं ही लिंग तुझ्याकडे लावली. शेवटी त्याने त्याकडे ती लिंग धरली गेली नाही आणि ती लिंग शेवटी बाहेर विचारणारनी तिथं ठेवली. तेव्हापासून या परळीमध्ये एक ज्योतिर्लिंग म्हणून ते प्रसिद्ध आहे. बोला शंकर भगवान की. आता सर्वांनी चप्पल वगैरे इथं साईडला काढून घ्या.